फुगलेली बॅटरी आहे ती.
ती का टाकले बरोबर?
हा.
पुढे काय तर आहे.
ती काय दिसते ना
सॅमसंग
सर एक्सप्लेन करा काय आहे ते.
जागो पोचण्याबरोबर आहे.
या बिया कसल्या आहेत त्या?
माहित नाही, टाकलं टाकताना मुलांना बघितलं
धन आहेत ते धन.
नाही बघितलं असेल तर माणूस माहिती आहे का?
आहे समोर आहे आणि लगेच आम्ही ते रेकॉर्डिंग पण घेतलं मग
घेतलं ना, त्याच्या गुन्हा दाखल करता येईल जादूटोणा कायद्याअंतर्गत.
ते त्या माहिती करा आपल्याला.
यायला फोन करायचं
केला पियाला फोन केला, पियाला आता स्वतः माणसावर फोन केला, म्हणून पहिला तुम्हाला फोन केला
नाही.
आणि आले
नाही, हे
त्याला विचारायला.
कर्नाटकात आलेला आहे.
जर असं काय आहे, भीतीदायक करणं हा सुद्धा
कर्नाटक खाली बघा की.
त्याच्यावर काय लिहिलंय ते?
अपप्रचार करणं.
काय नाही, आले पोलीस आले.
वरनं आणलंय बांधून हो तिकडनं.
कर्नाटक.
काय हा मुस्लिम समाज
कर्नाटकात बांधून आणलं, इथलं नव्हतं.
होय.
ते बघा, कर्नाटकच आहे खाली सगळं लिहिलेलं पण.
म्हणजे साहेबांना काय थोडंसं भान घेऊन आपलं उगाच त्याला वेगळं वेगळं लागतं, तुम्ही स्वतः बघा म्हणून तुम्हाला पहिला फोन केला.
नाही नाही बरं झालं.
काय
काय वाईट
जिंक दोघांचं
नमस्कार.
तो कोणा मुलगा या मुलांना बघितलं
कोण टाकलं?
मुलगा होता, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. तो म्हटलं भैया तुमच्या घरावर आहे का आमच्या घरावर आहे? मशीन तर फुटली गेला, त्यानं लगेच फोन केला.
आता ऐक नाही बघा सर, ते नाही का नाही तिकडनं आले काय ते कुठे टाकले, माझ्या पुतण्यानं बघितलं टाकता आणि इकडनं असं निघून मी वरच होतो, पुतण्याचा फोन आला, ते वर मी लगेच खाली आलो तर बघितलं उघडून हे बांधले हे असं कुठं असतंय
ए पोरांना चला, गर्दी करू नका, चला. आहेत बाकीचे आहेत तिथं, चला चला आहेत ना.
हा
नाही हो,
नाही नाही सर होत
नाही, असं असं
आम्ही
नाही नाही, एक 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 मिनिट. हे बघा, एक तर असं कुणाच्या घरामध्ये टाकणं आणि भीतीदायक वातावरण तयार करणं हे खरं तर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा होतो. आणि जर तुमचा माणूस जर फिर्यादी असेल तर तुम्ही आणि माहीत असेल, कोणी बघितलं असेल तर त्याच्या विरोधात असं आम्हाला भीती दाखवली किंवा असं करणीचा प्रकार काय करण्याचा प्रयत्न केला तर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखवू शकतो.
हाय हाय गुन्हा दाखल करायलाच लागणार आहे. बघितलं डोळ्यात देखत बघितलं आम्ही.
मग आपण सीसीटीव्ही पण घेतल्या टाइमला मुलभूत जाताना आपला व्हिडिओ पण आहे
सीसीटीव्ही मध्ये ते दिसतात सुद्धा जाताना इथनं मसुदीतलं.
त्यामुळे कुणी
आणि गुन्हा दाखल करूया आपण.
करा करायचं करायचं.
समोर बाबांचा फोन झाला, बाबा म्हणजे लाईव्ह पंचनामा करायला लावा आणि गुन्हा दाखल करा म्हणजे आपल्या उमेदवाराच्या उगीच काही नको.
कुणी पण करू दे, कुणी पण करू द्या, हे चुकीचं. आणि मुळात मी तुम्हाला विनंती करेल की समजा काही राजकीय भाग असेल यातला आम्हाला काही फारसं नाही अंधश्रद्धा निर्मूलन समितीला, पण असं करून कुणाचंही वाईट होत नाही, कुणाचं चांगलं होत नाही.
नाही होत
पण समाजामध्ये अफवा पसरणं, समाजामध्ये गैरसमज पसरणं हे मात्र चुकीचं आहे, कुणी पण करू जगात. त्यामुळे अशा प्रवृत्तीला आपण त्याला विरोध केला पाहिजे, त्याला ठाम त्याला पोलिसांनी कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि असं कुणी कोण पण उद्या पसरेल. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो तर अननोन असतं, कदाचित राजकीय भाग म्हणून कोणी केला असेल तर त्याला माहिती आहे, पण ते तसं काही कोणाचं तुम्ही भाई मनाला लावून घेऊ नका. कायदेशीर बाब करू, पण
झालं की दंगा केलाय.
नाही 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 नाही,
कुणाचं जगातलं काही तुमचं वाईट होणार नाही ना माझं होणार ना साहेबाचं होणार आहे.
वाईटाच राहू दे, आपल्याला त्यांच्यावर FIR दाखल करायची, आपल्यावर जास्त केस करायची.
पण ही प्रवृत्ती वाईट आहे, ही प्रवृत्ती वाईट आहे.
समाजामध्ये भीती पसरवणारी प्रवृत्ती आहे.
बरं, लाईव्ह बघणारा बी आहे, तिथनं गेलेली व्यक्ती सुद्धा तुम्हाला CCTV कॅमेऱ्यात टर्न मारून गेलेली.
इथं माणूस समोर उभारलाय आणि लगेच
आणि टायमिंग बी बघा, 8:48 ला कार्यक्रम झाला ह्यो.
हो.
त्यामुळे असं जर कोण करत असेल आणि भीती दाखवत असेल तर साहेब तुम्ही रोखलं पाहिजे.
नाही, आपण तक्रार देऊ ना, कशाला देऊ ना आपल्या लोक.
हा,
आपण आज बाबा म्हणले तक्रार द्यायला लागलं, मी येतो पोलीस डायरेक्ट येतो म्हणजे सर्व म्हणले तुम्ही तक्रार करा, मी येतो डायरेक्ट पोचतो म्हणजे.
बाबा इथं म्हटलं. चला.
तुमच्या देखत ही घेतलेलं आहे की तुम्हाला देऊ का हातात हे सगळं?
नाही नाही, एक मिनिट थांबा, मी
काय माझ्या दारात धरून टाक.
नाही, तो भाग नाही होत. काय जर लोकांना कोणाला भीती वाटत असेल
दारात काय नाही म्हणलं.
अहो, बूथवर पण सगळ्या टाकलेलं,
तर बरोबर नाही ना.
तुम्हाला माहित आहे त्या दिवशी
आणून ठेवतो.
बूथवर पण टाकलेलं, आपण
बूथवर टाकला, आम्ही काय बोललो नाही, काय बोललो नाही आम्ही.
हा, भूतवर टाकणं तर कायदेशीर गुन्हाच आहे तर.
उचलून टाकले, उचलून बूथवर. शायद्या सुतारच्या पहिला मतदान आमचं साई सुतारच्या ह्यानं गेलं.
हो, आम्ही कधी काय बोललो नाही, म्हणलं जाऊ दे, काय असताना बोलायचं, चांगला वातावरण सगळं झालं ते.
आपण उचलून टाकले लिंबू बिंबू काय काय ते.
नाही नाही, त्यानं काय होतंय?